हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. आई होणे म्हणजे एका नवीन जीवनाचं स्वागत करणे, पण त्याचबरोबर एक वेगळ्या भावनिक प्रवासाची सुरुवातही असते. आईपणाच्या पहिल्या 30 दिवसात मनात जे चालतं ते फार थोड्यांना कळते. आज आपण जाणून घेऊया की आईपणाच्या पहिल्या 30 दिवसातील काही मानसिक घडामोडी, त्या भावनांचा आपण मागोवा घेऊया आणि जी फक्त एकटी आई अनुभवते. पहिली म्हणजे ओळख गमावल्याची भावना. डिलिव्हरीनंतर काय होते की शरीर बदलते, दिनक्रम उलटतो आणि झोपच गायब होते. त्या गोंडस बाळाच्या मागे धावताना आपलीच ओळख हरवते असे वाटू लागते. मी आधी कोण होते असा प्रश्न सतत मनात यायला लागतो. ही भावना सामान्य आहे, पण ती स्वीकारणं गरजेचे आहे. ते म्हणजे एकटेपणाची छाया. तर घरात सगळे असतात, पण मन मात्र एकटे वाटते. रात्री उठून बाळाला दूध पाजताना, डोळे मिटत असताना कधी कधी वाटतं माझ्या भावना कोणाला समजत नाहीये. पण तू एकटी नाहीयेस. अशा कितीतरी आईंचं हेच मनोविकार आहेत. तिसरे म्हणजे परिपूर्णतेचा दबाव. चांगली आई व्हायला हवं, बाळासाठी सगळं योग्य करायला हवं, या विचारांनी आई स्वतःवर खूप दबाव टाकत असते. एक छोटी चूक झाली की तिला अपराधी वाटायला लागतं. पण लक्षात ठेव, परिपूर्ण आई होणे म्हणजे तर प्रेम देणं महत्त्वाचं आहे. पुढचे म्हणजे चिंता आणि घाबरटपणा. बाळ नीट श्वास घेतंय ना? बाळ रडतंय का? बाळाला दूध पुरतंय का? हे सतत डोक्यात विचार चालू असतात. कधी कधी हे इतके वाढतं की चिंता मानसिक थकवा आणते आणि हे हार्मोनल असतं, पण आपण त्यात अडकून न जाता हळूहळू स्वतःला सावरायला हवं. पाचवे म्हणजे हळव्या भावना आणि अश्रू. कधी काहीही कारण नसताना रडू येते, कधी आनंदाने, कधी थकव्याने, कधी रागाने सुद्धा. बाळाजवळ बसून अश्रू गळतात, पण त्यातही एक वेगळी शांतता असते. ती हळहळ नॉर्मल आहे. तू आई आहेस, भावनांची आईसुद्धा. पुढचे आहे स्वतःला वेळ न देणे आणि स्वतःचा विसर पडणे. आईपणात इतकी गुंतलेली असते की स्वतःचा आरसा पाहायला सुद्धा वेळ भेटत नाही. हे दीर्घकाळ असेल तर स्वतःचं अस्तित्व हरवतं. संध्याकाळी फक्त 10-15 मिनटं स्वतःसाठी काढ, तो एक सुदृढ आणि मानसिक सवय ठरू शकते. तर आहे सोशल मीडियामुळे होणारी तुलना. इतर आई कशा सुंदर फोटो टाकतात, कशा परफेक्ट आहे असं वाटतं. आपल्याला वाटतं आपण कुठे कमी पडतोय का? पण लक्षात ठेव, सोशल मीडियावर दाखवलं जातं ते वास्तव नसतं. तू खरी आई आहेस, त्याहून तू श्रेष्ठ आहेस. महत्त्वाचे म्हणजे पार्टनरसोबत म्हणजेच जोडीदारासोबत अंतर वाटू लागते. तर बाळावर पूर्ण लक्ष असल्याने नवऱ्याशी संवाद कमी होतो. कधी कधी वाटतं आता आपलं नातं तुटतंय का? हे भावना दोघांनी मोकळेपणाने बोलून सावरता आली पाहिजे. आणि महत्त्वाचे म्हणजे सतत गिल्ट वाटणे.
तर बाळ रडते म्हणजे मी चुकीची आई आहे का? मी बाळाला योग्य सवयी तर लावते आहे ना? मी त्याला पुरेसा वेळ तर देते आहे ना? अशा गोष्टी मनात येत असतात. पण आई म्हणून तू तुझं सर्व काही त्याला देत आहे आणि ते पुरेसं आहे. प्रिय मैत्रिणींनो, जर या भावना तुम्ही अनुभवात असाल तर एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, तुम्ही एकट्या नाही आहात. हा काळ जरी कठीण असला तरीही तू दररोज स्वतःसाठी लढत आहेस. तू शक्ती आहेस, तू आई आहेस. जर ही माहिती उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच भावनिक व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.